तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Akola जिल्ह्यात गोवंश कत्तल रॅकेट उद्ध्वस्त करण्यासाठी पोलीस प्रशासनाच्या वतीने धडक मोहीम राबवण्यात येत आहे. त्या अनुषंगाने जिल्ह्यात ऑपरेशन प्रहार ही मोहीम जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांनी सुरू केली आहे. या मोहिमेअंतर्गत पोलिसांनी धडक कारवाई करत मूर्तिजापूर शहराकडे जाणाऱ्या दर्यापूर नाक्यावर नाकाबंदी करून टाटा एस वाहन क्रमांक MH 11 BL 1397 मधून कत्तलीसाठी जाणाऱ्या जनावरांची सुटका केली. या प्रकरणी शेख नदीम शेख यासीन, वय 27 वर्ष, राहणार रोशननगर, मूर्तिजापूर या आरोपीस पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. तपासात वाहने व गोवंश असा एकूण 3.5 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. संबंधित आरोपी विरुद्ध महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम व प्राणी क्रूरता प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल. जप्त जनावरांना पुंडलिक बाबा गोरक्षण संस्थेत दाखल करून सुरक्षित व्यवस्था करण्यात आली. MCN news मराठीकरिता धनराज सपकाळ, अकोला.